नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. रस्ता दुरुस्तीचे आश्वासन देऊनही बांधकाम खाते शांत, मात्र आमरण उपोषणाने बांधकाम खात्याला आली जाग. शेडुंग ते नेरे, चिखले ते मोह रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी शेतकरी कामगार पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष अनिल ढवळे, राजू पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग भिंगारी उपविभागीय अभियंता सुधीर मडवी यांना काही दिवसा अगोदर निवेदन देण्यात आले असता त्यावेळी सदरचा रस्ता दोन दिवसात सुरू करू असे आश्वासनही या ठिकाणी देण्यात आले होते. तसे काही झाले नसल्याने एक जानेवारीपासून त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग भिंगारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. याची दखल तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभाग पनवेल एकच्या प्रज्ञा पाटील यांनी घेत चिखले ते मोह, विहीघर, शेडुंग तर श-, शेडुंग ते बेलवली नेरे रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरण दहा डिसेंबरपर्यंत दोन्ही रस्त्यांच्या कामाला सुरुवात करण्यात येईल असे लेखी आश्वासन या ठिकाणी मिलिंद कदम उपविभागीय अधिकारी पनवेल यांच्या पत्रावर देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुधार सुधाकर लाड, जीवन गावण, चिखले येथील सरपंच तांडेल, शेतकरी कामगार पक्षाचे राजू पाटील, दर्शन फडके, रुपेश पाटील, वसंत फडके, जीवन पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
शेडून बेळवली रस्ता असेल, चिखले एन एच फोर ते चिखले रस्ता असेल, हे दोन्ही रस्ते अतिशय खराब झालेले आहेत आणि दोन्ही रस्त्याची जी कामं आहेत ती भाजपाच्या कॉन्ट्रॅक्टरांना मिळालेली आहेत. आम्हाला असं समजलं का कदम साहेबांनी आम्हाला ज्यावेळेस आश्वासित केलं, आम्ही मागच्या वेळेस या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो आणि त्या निवेदन देत असताना त्यांच्याशी दूरध्वनी संवाद साधला, तुमच्या चॅनलशी तुम्हाला त्यावेळेस प्रतिक्रिया आम्ही दिल्या. संवाद साधल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की येत्या दोन दिवसात आम्ही तो रस्ता सुरुवात करतोय, परंतु जशी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जी बातमी प्रसिद्ध झाली, काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ती बातमी ऐकली. ऐकल्यानंतर असं झालं की हा जो ह्या लोकांनी जो या ठिकाणी निवेदन दिला आणि तात्काळ रस्ता सुरू करण्याचं आश्वासित केलेलं आहे, परंतु चिखले असतील किंवा बेलवली वारदोळी ह्या शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना क्रेडिट मिळेल त्यांच्यामुळे हा रस्ता सुरुवात झाला. आमची या ठिकाणी सत्ता असून देखील आम्हाला ते करता आलं नाही, जमलं नाही, त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरवर प्रेशराईज झाला आणि कॉन्ट्रॅक्टरनी मशिनरी आणण्यापासून रोखल्या. मला असं वाटतं त्यांचा तो भ्रम आहे, त्यांना वाटतंय का बाबा शासन आम्ही चालवतो, तर नाही, हा शासन जनतेच्या जोरावरती चालतोय आणि जनता या शासनाचा मालक आहे. एखाद्या इंजिनियर असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल, जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च करत असताना जर एखाद्याला थांबवण्याचा, सत्तेचा दुरुपयोग करून जर थांबवण्याचा प्रयत्न करत असेल तर ही जनता जागृत झालेली आहे, ही जनता शुद्ध आहे, ही जनता आपल्याला हाणून पडल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही या ठिकाणी जे आता प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहोत, या ठिकाणी आता या विभागातल्या काही अभियंते आमच्याशी चर्चा करून गेले. त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही चार दिवसात हा रस्ता सुरू करतो, लेखी आश्वासित तुम्हाला करतोय. लेखी पत्र बनवण्यासाठी ही मंडळी त्या ठिकाणी गेलेली आहे. मला असं वाटतंय त्यांनाही त्यांच्याही ही गोष्ट लक्षात आलेली आहे की बऱ्याचशा वर्षापासून ही लोक खड्ड्यातून प्रवास करतात आणि हे खड्डे अपघाताला कारणी ठरत आहेत. आमचे नरेश भगत बेलवलीला जे काही भोई डॉक्टर आहेत त्यांच्याकडे उपचारासाठी गेले असता येता वेळेस ते पडले आणि त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. बरीचशी लोक अपघातात पडली, त्यांच्या काही हात पाय फ्रॅक्चर झाले. हे रस्ते आज तागायत शासन करत नाही. हे आता या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जे प्रमुख कार्यकर्ते मंडळी आहे ही मंडळी या ठिकाणी आली, या ठिकाणी उपोषणाला बसली. शासनाची ही गोष्ट लक्षात आली का आम्ही चार दिवसात, आम्हाला चार दिवस द्या. आम्ही सांगितलं लेखी आश्वासित द्या, चार दिवसानंतर तुम्ही रस्ता सुरू करा, आम्हाला चालेल, पण लेखी आश्वासन पाहिजे.
चिखला ते तलाव आज चिखल्यामध्ये एवढे रोडची अवस्था बेकार झालेली आहे. तसंच बेलवली ते शेडू तिथपर्यंत या देखील रोडची रोडची फार अवस्था खराब झालेली आहे. आम्ही इथे पत्रव्यवहार करून देखील आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. इथे सत्तेचा गैरउपयोग करून इथं कुठल्याही प्रकारचा आमच्या रोडचं काम ते चालू करत आहेत. आम्ही ग्रामपंचायतीने देखील चिखल्याने दोन लेटर दिले सार्वजनिक बांधकाम विभागाला, तरी देखील काही कुठल्याही प्रकारची दाद घेतली नाहीये. जर ते आता बोलतायत की आता आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देतो की आता एका चार दिवसात आम्ही काम चालू करतोय, जर काही चार दिवस काम चालू नाही केला तर हा आमचा उपोषण असं चालू राहील.
नेरे रस्त्याचं काम चालू होतंय. मागच्या गणपतीला म्हणजे दोन हजार चोवीसच्या गणपतीला जे काम बंद झालंय, वारदोलीपर्यंत काम केलंय त्यांनी. वारदोलीपासून नेरेपर्यंत आपल्या शेडूंपर्यंत जो रस्त्याचं काम आहे तो एक गेल्या दीड वर्षापासून झालेला नाही. त्यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, फोनद्वारे त्यांच्याशी संभाषण केलं, त्यांनी वारंवार आम्हाला तोंडी उत्तरं दिली, तोंडी आश्वासन दिलं. मागच्या वेळेस आम्ही लेटर घेऊन त्यांना दिले, त्यांनी आम्हाला सांगितलं की सोमवारी आम्ही काम चालू करू, पण अजूनपर्यंत काही काम चालू झालं नाही किंवा मशिनरी सुद्धा त्यांच्या आल्या नाही. तर आज आम्ही त्यांना उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आजपासून आम्ही जेवढ्या दिवस आम्हाला ते आश्वासन देत नाही तेवढ्या दिवस आम्ही उपोषण करण्याची आमची तयारी आहे.